ए तुझ्या नजरेचा बाण काळजात घुसला, धनाजी कसा तुझ्या प्रेमामध्ये फसला. लईच काटा दिसल अग तुझी न माझी जोडी, लईच काटा दिसल अग तुझी न माझी जोडी. तुच माझ्या प्रेमाची जानू आहे सगुल छडी, तुच माझ्या प्रेमाची पिल्लू आहे सगुल छडी. तुला बघताच माझ्या मनात ग भरली या धडधडी, तुला बघताच माझ्या मनात ग भरली या धडधडी. तुच माझ्या प्रेमाची सोनू आहे सगुल छडी, तुच माझ्या प्रेमाची जानू आहे सगुल छडी.
गेली चांगली पळाली माग आणि तिला गेल्यावर लागलं लुगड्याला धरायला, मग मी उचलून
हा खरं अवघडच आहे बाबा.
तर असं आणायला लागतं. हे म्हणले वाटा येता येतंय का?
रडत बसली असती तिथंच.
हा, आता बारका असते आणायला बी लागते असं.
मग आता काय करायचं, तिथं ठेवून बी जमत नाही.
हा
तर मित्रांनो, आकुबाई अनुबाईच्या मागे गेली पाण्याला बरं का, तर पाणी घेऊन आली. खाल्ला गोल्या घरनं पाणी आणायचंय, मोटर चालू करून जरा इथे जवळची मोटर जळल्यामुळे थोडं लांब आणायचंय पाणी. त्यामुळं आकुबाई दोघ गेलते, तर आकू जाताना चालत गेलती ना, जाताना चालत आणि येताना
हा, उचलून आण म्हणली.
हा
ते मुद्दाम मग खडीला येत लाडाने
लाडाने बरोबर आहे. बरं आता रेसिपी काय बनवायची?
चवळीची.
चवळीचे आमटी होय.
हा,
बर बर चालेल.
जाडून घेतलं ना काका नाही नाही उधळत. आता ताजे ताजे वल्याने तर गोड निघतं बरं का, हे गाणंच राहत नाही. आपण हे आता वाळलेलंच होत.
दुधवण्याचं आहे काय खराटा?
हा, खराटा नाही ते.
किरसुनी सारखा, लक्ष्मी सारखा.
हा, किरसणी सारखं आहे. ह्याने तर लोटतेत. वारं आहे सुटलं तर काय टेन्शन नाही एवढं. असं लुटून घेतले. भाकरी टाकल्या होत्या, पाणी भरायला गेली भाकरी करून.
मी पाटील
पाटीन पेन्सिल कोणी आणली या?
मी पप्पानी.
पप्पानी
मी आणली होय.
हे
आणि आता काय लिहिते तू?
एक दोन
एक
एक दोन लिहिते होय. बर बर, व्यवस्थित लिह आणि चांगली शिक बरं का बाळा.
हा
हा शिक.
मम्मी का करते?
मग मी रेसिपी करते या,
तू का कुठे?
मी शूटिंग काढतो या.
तू का कुठे?
तुम्ही तुम्ही
मी का करतोय?
तू एक दोन काढते या.
हाड हाड मी याला असतो लवकर.
कसं का करते?
हा,
कसलं का करते?
कुत्र नाही काय करीत. चला तर मित्रांनो, सुंदर अशी अक्कोबाई आपली अभ्यास करते या आणि इकडं अनुसयाचं चाललंय या रेसिपी बनवायचं बरं का.
कुत्र पाणी पितय.
तर चला तिचं काय कसा कसा विषय ते पाहूया. अनुसया काय घेतले?
हा वाटण ते भाजलेलं सगळं, हावरी, धन, हरभऱ्याची डाळ
बर
आणि कारेळ, तीळ, तांदूळ हे सगळं बाजरी भाजून केलं की मग चांगलं लागतं.
बर, आता कशाचं कालवण करायचंय आपल्याला?
मस्त चवळीच, चवळी रानातली चवळी वल्या शेंगा आणल्या होत्या त्याने काल, त्या सोलून ठेवल्या होत्या.
चवळीच. हा,
आता त्या चवळीच्या दाण्याची आमटी बनवायची आपल्याला.
सुंदर अशी चवदार वाटून गाठून. हा बर चालतंय, बनव मस्त पैकी.
हा, सगळं हे वाटण असलं ना कालवण मिळून येतं.
हा बरोबर आहे, असं घट्ट मोठं होत.
हा,
काय?
आणि ते सगळं सगळं जी वायलं वायलं काढायला लागतं ना, त्याच्यामुळे मी काय केलंय, आपले एकत्रच भाजून ठेवलं की म्हणजे चवदार लागतं भाजलेलं वाटण.
बरोबर आहे, म्हणजे सगळं मिक्स करून भाजलेलं आहे का आणि एकत्र करून ठेवलंय.
हा हा, आणि वायलं वायलंच भाजलं होतं, ते मिक्स करून ठेवलं.
मग रोज
कवा बी काय गायला म्हणजे उशीर हे झाला तरी आपल्या पटकीनी कराय गावतं रातचं.
चार वस्तू चार वेळा काढण्यापेक्षा डायरेक्ट चारही वस्तू संगच एकदाच निघते तयार.
एकदाच निघते एकाच गाठीत.
बरोबर आहे,
आणि त्यात आपलं वाटायला म्हणजे हे वाड्या जुळतंय का रोज भाजून वाटायचं.
मग काय एकदाच भाजून ठेवलं की टेन्शन नाही.
हा हा, बारक्या पुरची आहे आणि जुळत नाही. सकाळ धरून आता आंघोळ्या पांघोळ्या झाल्या, बारक्या पुरी आहेत, पुरींच ह्यांचं, आमच्या दोघांच्या आंघोळ्या पांघोळ्या झाल्या, चहा पाणी आका लावायचं खायला करून चारलं. मग आता धुणं दाणं धुतलं आणि वाऱ्याची आधी भाकरी टाकून घेतली आपण. मग भाकरी टाकून घेतल्याच्या नंतर पाणी वायस लांब होतं, मेंढरा येतोच म्हणलं पाणी भरून ठेवावं, पूर्वाशी कुणी नसतं, त्यामुळं पाणी हे भरलं.
मग
आणि आता म्हणलं चवळीची रेसिपी बनवा.
आणि काल म्हणजे हिडू नाही आला, म्हणजे ते काल रुक्मिणी आजारी झाली होती, 2-3 दिवस झालं त्याला झालाय कप, ते दवाखान्यात घेऊन गेलो होतो काल लवकरच 8 वाजता दवाखान्यात, ती बार 4 वाजताच नंबर आला.
बरोबर आहे.
त्यामुळे हिडू काय काढायला गावला नाही. आणि पोर आजारी असल्यामुळे पटापटा व्हायचं काम उरकायला लागतंय हात.
आणि वातावरणामुळे तर बारके पोरांना लगेच जमतंय.
हा, आणि दवाखान्यात तर जेवढी पेशंट आले तेवढी कप सांगायची इचरून आपण, तेवढी माणसं सांगायची कप, सर्दी, ताप, खोकला.
कब्ज, सर्दी, खोकला आणि खोकला तेवढं, त्याच्या व्यतिरिक्त बारके पोराला आजारच नाही कुठला
आणि डॉक्टरने तपासलं की आपण विचारलं काय तर झालाय कप सांगायची.
डायरेक्ट.
हा, ती माणसं आपण म्हणलं का काय सांगितलं डॉक्टरने की म्हणते ते कप झाला. आणि औंधा म्हणजे बारक्या पोरांच्या उसले साथी.
बरोबर. वातावरणाला जपली पाहिजे तर जरा वार येत ह्याच्यात.
आता आपलं तर हाय उघड्या घरावाल्यांना बी त्याची.
बरोबर.
आता आपली घरी पोरं आहेत दोन, ती पोरांचं सुद्धा काय त्याची चाललंय की ते तरी हाय उघड्याव.
म्हणजे असं काय नाही बा, आम्ही वाऱ्या होई म्हणून आजारी पडते ते, घरचे सुद्धा पडते ते.
हा, घरावाली नाही निघणार, घरात बाहेर नाही निघणारी पोरं आजारी आहेत.
बरोबर.
आणि आपल्या इथं तर काय घेऊन बसता, आपलं सारखंच वाऱ्यात हे आपलं हे केलं वाटण जरा वाटून कांदा घेतलाय तर चिरून कढईत तळून घेते. त्यात मोठाच झाला व्हायचा कांदा, तर होऊन काय नाही अडचण, त्याला व्हायचं मोठाच लागतो, शिजून बारीक होतो ना तो,
बरोबर आहे.
त्यामुळे मी व्हायचं मोठाच घेतलाय चिरून. ते शिजोसपर्यंत हे होतोय आपला कांदा. आता तेल ओतून घेऊ. कांदा असा लाल जरद तळून घ्यायचा आहे. आणि हे आपण काला सोलून ठेवलं होतं इळाचं, ते आत्याला सोलायला लावलं होतं चवळी
चवळ्या आला काय कोंबी आली ते काय काय हो,
कमी येते दाव
कवळं असून वल असून.
वला असल्यामुळं.
हा चवळ्या.
हा,
हम्म. <laughs>
आपण काय करू, ते वाटण जी टाकलं ना की मसाल्याला आहे ना तरी बना नाही. आपण काय करणार आहे आज, आधी मसाला तळून घेणार आहे आणि मग वाटण घेणार आहे तळून.
म्हणजे वाटणा बरोबर मसाला तरी येत नाही का
हा, काल त्या दिवशी भज्याच्या आमटीला आहे ना आणि मसाला त्या टाकला ना मसाला वाटणात तरी आली नव्हती ती, मलाच बरोबर दिसताना दिसत नव्हतं.
वाटणात?
तर आपण आधी तळून घेऊ कांद्या बरोबर मसाला.
आणि ह्या हळद टाकून घेऊ आपण त्यात. आकूबाई मदत करू लागते मला. आणि मिठात चमचा ठेवता येईना का, तर मग या दिवसात मीठ साधा होतं का ते तांबारत चमचा ठेवला की.
हा हा, असं आहे का?
हा
त्यामुळं काय असेल ते अंदाजानेच आपला चवीनुसार जेवढं कालवण आहे तेवढं टाकायचं
हा हा, चवीनुसारच आपल्याला पाहिजे तेवढं आपण करायचंय ना तेवढंच. का असा आपला कांदा तळलाय आणि वाटण बी आपलं तळून निघलेलं आहे कांद्याबरोबर.
मसाला.
वाटण म्हणजे आता तळून निघणारच आहे ना हे
बरोबर.
वाटून घेतलेलं. हे कांद्याचा आणि ह्याचा एक जीव करून घेते. कांदा भाजायचा होता ती विसरली मी कांदा भाजून चुलीत घ्यायला.
बर, परतच्या टायमाला कांदा भाजून घे.
हा, चुलीत कांदा भाजून घ्यायला विसरली मी. आता आपण हे पाटा हे धुवून पाणी घेणार हे. आता दुसरं काय आपण ठेवणार नाही पाणी.
याला भरून द्या त्याच्यात. याला भरून द्या.
हा, दम देतो.
थोडीशी कोथिंबीर आपण वरणी टाकून घेणार ते तळती म्हणजे
आणि
मगाशी वाटणात घेतली का?
वाटणात घेतली आहे. आणि कवळे असल्यामुळं मोठी मोठी चिरली ना की ती चव लागते वाईट.
हम्म हम्म.
आणि त्याला तळलेल्याची कसा कलर येतो आपलं
त्याची फोडणी तयार झाली ती हो ना.
हा, फोडणी दिली ना चवळीला.
बरोबर.
आता आपण पाटा वाटण वाटलेला धुवून घेणार आहे. तर धुवून घेतली. आता ह्यात फोडणीच्या चवळी टाकायची, टाकून फोडणी एकजीव करून घ्यायचा आणि वाटण पाणी वाटायचं. आमच्या आकाचं काय चाललंय पाय पाहू आपण.
त्यांचं टेंट बांधायचं चाललंय.
होय, काय बांधायचं चाललंय वाण्या?
हम्म.
त्याला म्हणजे काय टेन्शन नाही ना, खेळायचंय
बरोबर. फक्त त्याला खेळायचंय, दुसरं काय करायचंय.
खेळायचंय, भूक लागली जेवायचंय बनायचं एवढंच.
बर बर, चालू दे तुमचं बिनधास्त, काय अडचण नाही.
इथं बारकी असल्यामुळं फारसे ते आणि त्या मोठ्या इटा मांडल्या की जाळ नाही लागत.
हाड तो
ती वाढणं लागली.
ह्याच वाटाण वाटलेलं आहे ना आपल्या मसाला, हे सगळं कांदा आहे त्याचा एक जीव करून द्यायचा आहे, म्हणजे त्याला चिकटून हे सगळं चवीनुसारच करायचंय ना आपल्याला.
बरोबर आहे.
आता हे झालंय आपलं.
आता पुढची प्रोसेस.
आता हे वाटणाचं पाणी घ्यायचंय आपल्याला, त्यात टाकून घेणार आहे. मस्तपैकी आपली आमटी बनली म्हणायचं चवळीची.
बरं, ह्याला आमटी म्हणायचं का कालवण म्हणायचं चवळीच्या ह्याचं वल्या चवळी?
कोण आमटी म्हणतं, कोण कालवण म्हणतं.
बर.
हो का, आज असं तर केल्यामुळं तरी आली.
अजून काढल्या होतं येणार.
हा,
बरं, रस्सा वाढव चांगला बाजरीच्या.
तर आता डोक्यात घेतलं म्हणजे मी बरं का, आपण हे दुसऱ्याच्या आधी वाटणाच्या आधी मसाला तळून घ्यायचा म्हणून.
हा, मसाला तळून घ्यायचा. चालेल, ठीक आहे.
आता म्हणजे कडाचंच काम आहे आज आपलं कालवणाचं, लगेच बनले जाणार आहे.
बर,
दोन कडा आल्या की आपली शिजली तयार झाली.
ओला असल्यामुळं का
हा, आणि ही ताटली घालून घेणार आहे आपण. आहे ना आपलं कालवण तयार झालेलं आहे. अगं असा तरी
बारीक कडा आलाय.
हा इकडं आणता आंब्या.
चालतंय. बरं अनुसया, मला जेवाय वाढ आता.
हा आकू पाणी दिलं ना पप्पाला.
हा दिले. तर मला कांदा दे चिरून.
हॅलो, आकूबाईचा फोन बघितला का?
हा.
आकूबाईचा फोन
कोणाचा बाय फोन आलाय ग? कुणाचा आलाय? आमचा?
कांदा नाही चांगला दिला.
आतला ठेव. हॅलो,
हा का चमचा ना आपला पळी, पप्पाला कालवून द्यायला पळी आण ना. कांदा नाही एवढा मी
कांदा भजी
बाकी वाऱ्याने डागालते ते. चमचा कांदा
चमचा हे नाही बाय, कालवण घ्यायची पळी पळी पळी.
आता कालवणावलीच ताटली असल्यामुळं कालवणावलीच ताटली.
हा, अच्छा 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 अच्छा. बोलाय तर येतंय का तुला नीट? होय ग? हा, येडे माळे.
तर मित्रांनो, सुंदर असा अनुसयाने आपल्याला चवळीचं, वल्या चवळीची भाजी बनवली बरं का, रेसिपी. तर बघूया टेस्ट कशी जरा खाऊन वाटून गाठून रबरबीत अगदी. जोडीला कांदा बिंदा आहे. आता गरम गरमच आहे.
हो खाली.
हायड्रे नाही काय अजून. आहा, एक नंबर टेस्ट झाले बरं का.
होय. आकुबाईची बडबड इतकंच चालली आहे मनाला. सावलीला आहे म्हणली वय. हा.